नमस्कार मित्रांनो, अ, आज आपल्यासोबत अ, आत्ता नामांकित अ, जे गुलालात कायम गुलालात आहेत ते गाडीवान म्हणजे तुकाराम दादा हुलगे आपल्यासोबत आहेत. तुकाराम दादा, अ, हे बैल कुठला?
ह्यो बैल नंदेश्वरचा आहे, लखन गरंडे यांनी घेतला आहे.
हां हां, अ, कुठने घेतला बैल ह्यो?
बैल ह्यो संदीप पाटलाचा पहिला, त्यांच्या हरणाजी मालक.
हां, म्हणजे संदीप पाटील म्हणजे हरण्याचे मालक, त्यांचा बैल ह्यो?
तिथनं परत आला गे जवळ्याला चंदू वगैरे पशी, चंदू वगैरेपासनं लखन गरंडेने घेतला आहे.
हां हां, आत्ता घेतला आहे.
आणि त्यांनी घेतल्यापासून कायम मी जाणतोय, कायम बैल नंबर करतोय.
बरं, काय बैलाचा स्वभाव वगैरे कसा आहे?
स्वभाव म्हणजे बैल एक आहे माणसावानीच आहे बैल, चुकणार नाही, कुठं गाड्यात अडकणार नाही.
बरं बरं,
गाडीवर एक वेळ चुकेल पण बैल चुकणार नाही.
एवढ्या म्हणजे माणसासारख्या बुद्धीचा शाना शाना बैल आहे.
शाना शाना बैल, होय शाना बैल.
आ- आतापर्यंत बैलाचं ठळक मोठं मैदान तुम्ही हाणलेलं
मोठं मैदान म्हणजे आम्ही इकडच्या आमच्या भागातले मोठे मैदान जेवढे आहेत तेवढे नंबर केले बैलाला, चांगल्या मैदानाला नंबर केले.
बऱ्यापैकी चांगल्या मैदानाला पाहा. कुठल्या कुठल्या बैलांच्या पैऱ्यात घातला गेला आता?
बैल बऱ्यापैकी समध्या बैला पैऱ्यात पडलाय, पण आता खाली आल्यामुळं आम्ही बगाटा हिशोबाने पळतोय. स्वतः यांची असते गाडी, बगाटा चांगली पळते, चांगली.
बरं, आता बघायला गाडी चांगली पाहिजे. आज पहिला बैल कुठला गेला ह्याच्यासोबत?
हे स्वतः जोडणं आहे, घरची जोडणं आहे.
घरची जोड आहे त्यांची.
हां,
ठीक आहे, त्या बैलाबरोबरचा एक किस्सा सांगा की एक असं न विसरणार ह्या बैलाबद्दल एक किस्सा असा कुठला आहे?
किस्सा म्हणजे बैलां बऱ्यापैकी किस्सा केल्यात, पण
हां, एखादा असा किस्सा सांगा की.
बैल परवा वाटंबऱ्याला सुटलं होतं, आल्यापासून एक लागली ती एक लाख झाली.
हां हां
मी कसं आहे बैलाच्या ह्या गाडीत बसत असताना मी बैलाच्या म्हणजे कशाची अडचण येत नाही, कधी बैल अडकला नाही, कधी खोळाम झाला नाही, कधी काय सुद्धा नाही, नंबर केले बऱ्यापैकी
हां, म्हणजे चांगला, अतिशय चांगल्या पद्धतीनं बैल पळतोय आणि मा- शहाणा असल्यामुळं काय कुठं चूक नाही.
चांगले. चूक नाही, चूक नाही, काय नाही, काय नाही.
ठीक आहे, अं, या जरा ही बाईट दिल्याबद्दल धन्यवाद तुकाराम दादा. तर मित्रांनो, आपल्या या गाडीवानांच्याबद्दल आणि या बैलांच्याबद्दल थोडी कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.